नमस्कार, मी पूनम प्रसाद पुंडे. माझे बाबा बाळकृष्ण केशव मोने हे पाटबंधारे विभागामध्ये मुकादम या पदावर कार्यरत असताना एकोणीसशे शहाण्णव साली त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या जागी मी आज हे जे आपलं माननीय मुख्यमंत्र्यां साहेबांनी जे अनुकंपा धोरण चालू केलं त्यामध्ये माझं अनुकंपा तत्वावर कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग पुणे येथे शिपाई म्हणून नेमणूक झाली आहे. त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे खूप खूप आभार मानते. यामुळे मला मा माझ्या जीवनाला थोडीशी एक जगण्याची चांगली कलाटणी मिळणार आहे. मध्यंतरी माझ्या मिस्टरांचंही कोविडमध्ये निधन झालं आहे, त्यामुळं ही नोकरी माझ्यासाठी खूप महत्त्वाची. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांचं मी खूप खूप आभार मानते की एवढ्या वर्षांनी माझं हे काम झालं. Thank you so much.